Akshay Tritiya अक्षय पुण्य मिळवण्यासाठी या गोष्टी नक्की करा. बुधवार तीस एप्रिलला अक्षय तृतीया आहे आणि हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. सर्व शुभ कार्यांसाठी योग्य दिवस. विशेषतः धनलाभ, समृद्धी आणि माता लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी काही खास उपाय आपण नक्कीच करायला हवेत. घराची स्वच्छता व शुद्धी. घर स्वच्छ ठेवा, विशेषतः देवघर. दरवाजाला तोरण लावा, रांगोळी काढावी, लक्ष्मीला प्रसन्न करणारे शुभचिन्ह काढावीत, जसे की स्वस्तिक, लक्ष्मीची पावले, नवग्रह रांगोळी इत्यादी. श्री महालक्ष्मी पूजन. सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करा. तसेच घराच्या ईशान्य कोपऱ्यात म्हणजेच उत्तर दिशेला लक्ष्मी देवीची मूर्ती किंवा फोटो ठेवा. लक्ष्मी मातेला केशर, कुंकू, सुगंधित फुलं अर्पण करा आणि शुद्ध तुपाचा दीप लावा. श्रीसुक्त लक्ष्मी अष्टक किंवा कनकधारा स्तोत्र यांचे पठण करा. धनयंत्र किंवा कुबेरयंत्र स्थापनेचा शुभ मुहूर्त. अक्षय तृतीयेला नवे श्रीयंत्र, धनयंत्र किंवा कुबेरयंत्र आणून प्राणप्रतिष्ठा देखील तुम्ही करू शकतात. यंत्रावर केशर, दूध, गंगाजल याने अभिषेक करून विधिपूर्वक स्थापना करा. यामुळे घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास राहतो. लक्ष्मी माताची विशेष कृपा आपल्या घरावर राहते. सोने किंवा चांदी खरेदी. या दिवशी थोडं तरी सोने, चांदी किंवा नवीन वस्त्र विकत घ्या. याला शुभ मानलं जातं आणि घरात लक्ष्मी टिकते. काहीतरी नवीन वस्तू घरात आणणं हे समृद्धीचं प्रतीक आहे. यामुळे घराची भरभराट होते, घरात बरकत राहते, घरातील पैसा टिकून राहतो आणि धन येत राहते. तुळशीचे पूजन व दीपदान. घरामध्ये तुळशीच्या रोपट्याजवळ गाईच्या तुपाचा दीप जरूर लावावा. तुळशीला गोड जल अर्पण करा आणि अकरा प्रदक्षिणा घाला. ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप नक्की करा. संध्याकाळी देखील गाईच्या तुपाचा दिवा लावावा. स्तोत्र पठण करावे. दानधर्म करा. अक्षय तृतीया या दिवशी अन्नदान, वस्त्रदान किंवा धनदान केल्याने विशेष पुण्य मिळते. गोरगरिबांना भोजन, गव्हाचे पीठ, तूप, साखर, फळं इत्यादींचे दान करावे. लक्ष्मी मंत्र जप. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः या लक्ष्मी मंत्राची एक माळ जप जरूर करावी. अक्षय तृतीया या दिवशी केलेली कोणतीही सेवा ही अक्षय राहते. याचे पुण्य हे आपणास त्वरित मिळते. याचे सेवाफळ आपणास त्वरित मिळते. श्री स्वामी समर्थ.